नाईन्टी सिक्स Wealth Rise तुमच्या व्यवसायाच्या प्रवासातील तुमचा खरा साथीदार, जी विद्यार्थ्यांना, सामान्य लोकांना, छोट्या व्यावसायिकांना, मोठ्या व्यावसायिकांना मदत करण्यासाठी स्थापना झाली. स्वप्नाला दिशा मिळावी आणि भारतात हजारो यशस्वी व्यवसाय घडावे, इतरांच्या स्वप्नांना गोष्टीची दृष्टी देणं, अशी लाखो उदाहरणं आहेत. एक फॅमिली तुम्हाला पाच हजार रुपये देते. विचार करा, कुठल्याही दुकानात जा आणि तुमच्या जर ओळखीचं असेल ना, तुम्ही पहिला त्याला शोधता. ते हंड्रेड पर्सेंट रिफंड करण्याची ताकद मिळवतो. कारण मला पैशापेक्षा सगळ्यात जास्त व्यावसायिक घडलेले आवडतील, ही स्टेटमेंट आमची कायम आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल? नाईन्टी सिक्स वेल्थ राईजवर तुम्हाला जोडावं लागेल. नमस्कार, Jitendra Pawar, ninety six Wealth Rise. आपण लास्ट टाइम भेटलो होतो, आपण एक खूप मोठा व्हिडिओ केला होता. मला वाटतं त्याच्यामध्ये आपण का नाईन्टी सिक्स Wealth Rise चालू करायची ह्याच्याबद्दल माहिती दिली होती. पण बऱ्याचशा लोकांचे ना मला प्रश्न आले, साहेब का कळालं, साहेब आम्हाला ना काय करणार आहात ते सांगा ना, कसे पाचशे रुपये मदत करण्यापेक्षा कसे पाचशे रुपये रोजगार द्याल, ह्याच्याबद्दल तुम्ही संकल्पना मांडली होती. आमची उत्सुकता आहे की आम्हाला ते जाणून घ्यायचं आहे की आम्हाला कशा प्रकारचा रोजगार मिळेल आणि आम्हाला कशा प्रकारच्या व्यवसायामध्ये मदत मिळेल. नाईन्टी सिक्स Wealth Rise एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर तुमच्या व्यवसायाच्या प्रवासातील तुमचा खरा साथीदार. नाईन्टी सिक्स Wealth Rise ही अशी कंपनी आहे जी विद्यार्थ्यांना, सामान्य लोकांना, छोट्या व्यावसायिकांना, मोठ्या व्यावसायिकांना मदत करण्यासाठी स्थापना झाली. ही कंपनी एकोणीसशे शहाण्णवच्या बॅचमधून दहावीच्या करता करता कॉलेज पूर्ण करून बाहेर पडलेल्या मित्रांनी मिळून सुरू केली, जी आता इतरांच्या स्वप्नांना उभं करण्यासाठी एकत्र आलेली आहे. आमचं मुख्य उद्दिष्ट, जी लोक व्यवसाय सुरू करू इच्छितात व त्यांना कुठून सुरुवात करावी, काय करावं, कसं करावं हे कळत नाही, त्यांना योग्य मार्गदर्शन, त्यांना आर्थिक सहाय्य आणि पूर्ण सपोर्ट देणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. नाईन्टी सिक्स Wealth Rise नेमकं काय करतं?
व्यावसायिकांना त्यांना न दिसणाऱ्या त्यांच्या व्यवसायामधल्या गोष्टीची दृष्टी देणं, नवीन स्टार्टअपसाठी मार्गदर्शक आणि फंडिंग कसा उभा करावा ही गोष्ट. लघु उद्योग असतील, ग्रामीण उद्योजक असतील, मोठे उद्योग असतील, ह्यांना वाढवण्यासाठी मदत कशी करायची, व्यवसायातील अडचणीवरती छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या उपाय शोधून देणं. याच्यामध्ये प्लॅनिंग असतील, मार्केटिंग असतील, फंडिंग असतील, कायदेशीर सल्ला असेल, या सर्व बाबीत आम्ही तुम्हाला साथ देणार आहे. आम्ही फक्त व्यवसाय सुरू करायला मदत करत नाही, तर आम्ही तो टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी सतत सोबत राहतो. आमचं स्वप्न आहे प्रत्येकाची कल्पना अशी उभी राहावी, प्रत्येक स्वप्नाला दिशा मिळावी आणि भारतात हजारो यशस्वी व्यवसाय घडावे, हीच आमची इच्छा आहे. मी ना हजारो लोक यशस्वी व्हावे, लोकांना प्रश्न पडतो, साहेब आम्हाला ना व्यवसाय काय करायचा सुचत नाहीये. सर्व कळतं की तुम्ही सांगता हा ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, मी हा व्यवसाय करतो. बोलणं सोपं असतं, पण व्यवसाय ना सुचतच नाही. मग नक्की व्यवसाय कोणता करावा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. मी तुम्हाला ना झिरो इन्व्हेस्टमेंट पासून लाखो करोड इन्व्हेस्टमेंट पर्यंत एवढे सुंदर सुंदर आहे ना व्यवसाय आहेत जे आपल्याला माहित नाही. जस्ट एक एक्झाम्पल देतो मी. लास्ट हप्त्यामध्ये आम्ही एक व्यवसाय सेटअप बसवून दिला. तो व्यवसाय असा होता, तुम्हाला ना मार्केटमधला जर पेन, पेन म्हणजे काय हो, सपोज की मला आता रिक्षा भेटत नाही, मला आता बस भेटत नाही, हा काय झाला तुमचा पेन झाला की मला इन्स्टंट काय हवाय, मग तुम्ही काय करता, ओला उबेर करता निघून जाता. बरं, ओला उबेरवाल्यांनी हा विचार केला का मला पण टॅक्सी मिळत नाहीये, मग मी काय करतो, मी रिक्षा किंवा टॅक्सीवाला पोचतो आणि पुढे निघून जातो. पण त्यांनी विचार केला नाही, मला काय करायचं आता, हा जो पेन आहे ना लोकांचा तो दूर करायसाठी त्याने स्वतः कंपनी चालू केली.
अशीच आम्ही गेल्या हप्त्यात एक गोष्ट केली. आज लोकांना हेल्थ कॉन्शियस खूप झाले. दुपारच्या जेवणाला त्यांना काय पाहिजे? डाईट पाहिजे किंवा सलाड पाहिजे. म्हणून आम्ही फ्रेश फ्रॉक नावाचा एक ब्रँड बनवला आणि ह्या लोकांनी काय चालू केलं, दुपारच्या जेवणाला तीस रुपये मध्ये तुम्हाला काय मिळेल? सलाड मिळेल. अच्छा, याला किती इन्व्हेस्टमेंट लागली हो? काय वाटतं? काकडी. पण सुरुवातीला तुम्हाला त्यांनी एक संकल्पना बोलते, बारा ते एक तुम्हाला जेवणाची ऑर्डर आहे किंवा एक ते दोन ऑर्डर आहे, तुम्हाला बारा पर्यंतच ऑर्डर द्यायची आहे मला. पाम्पलेट छापले, मार्केटमध्ये टाकले आणि काय आले, ऑर्डर आले. त्या दिवशीच फक्त काय केलं त्यांनी, कटिंग केलं आणि फ्रेश फूड पाठवून दिले. अशी लाखो उदाहरणं आहेत. जर आपण एकत्र राहिलो तर ह्या सगळ्या गोष्टीचं काय मिळेल, खूप चांगल्या प्रकारचे व्यवसाय आपल्याला मिळू शकतात. ह्याच्यानंतर बरेचसे लोक बोलतात की सर आम्ही व्यवसाय चालू केला, तो चालवायचा कसा? चालत नाही आमच्याकडे, हवा तेवढा आम्हाला प्रॉफिट मिळत नाही. त्याचं एक रिझन आहे. तो चालवायचा कसा ना, हे पण आम्ही शिकवतो. एवढ्या सिंपल गोष्टी आहेत ना चालवणं. आज पण प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरी मी ऑनलाईन मागवलेली वस्तू मला मिळावी. मला साधं टोमॅटो घ्यायचं तरी मला वाटतं की मला ऑनलाईन मिळावी. किंवा मी काय करतो माहितीये का, ए जातोयस तिथे येताना घेऊन येतो का? मला ती गोष्ट करायची नाही. मला कुठे हवंय? घरात हवंय. अरे आज रोजी लोकांना सगळ्यात जास्त सुखसोयी हवे, त्यांच्याकडे पैसे आहेत, आपल्याला त्याला इनकॅश करता आलं पाहिजे. हे झालं स्टार्टअप लोकांसाठी. परंतु जी जुनी लोक पारंपरिक चालत आलेली आहेत गोष्टी, हे वडिलोपार्जित आहे, आम्ही नवीन भांडवल करून टाकले, सगळ्या गोष्टी टाकलेत, साहेब आम्ही कसं करणार? त्यांच्यासाठी एकच तुम्हाला एक जुन्या लोकांसाठी एक उदाहरण देतो. अं, माझ्याकडे एक गिफ्ट गॅलरीवाला आहे. नेहमीप्रमाणे गिफ्ट गॅलरीमध्ये एकच गोष्ट असते, गिफ्ट गॅलरीमध्ये ह्यासाठीच जातो माणूस, वाढदिवस, अॅनिव्हर्सरी किंवा एखादा इव्हेंट असेल तेव्हा गिफ्ट आणायला जायचं, गिफ्ट घ्यायचं आणि निघून यायचं. माझ्या त्या क्लायंटला मी एकच गोष्ट बोललो, तू असं काय करतोयस की तुझा धंदा वाढावा? तो तो नाही, कस्टमर येतं, घेतं आणि निघून जातो. मग आम्ही एक गोष्ट चालू केली, समजा तुम्ही तुमच्या मिसेसचा वाढदिवस आहे म्हणून गिफ्ट गॅलरीमध्ये गेलात, तुम्ही काय विचारता माहिती आहे का, माझ्या मिसेसला गिफ्ट द्यायचं, एक तर माइंडमध्ये फिक्स असतं तुम्हाला काय गिफ्ट घ्यायचं. आयदर तुम्ही विचारता की सर मला काहीतरी सजेस्ट करा ना. हे सगळं झाल्यानंतर पाचशे हजार किंवा लहान मुलांसाठी असेल तर दोनशे तीनशे रुपयाचं तुम्ही गिफ्ट घेता. हे गिफ्ट घेतल्यानंतर तुम्ही काय करता, बिल करता. बिल झाल्यानंतर माझ्या त्या व्यावसायिकाला एकच गोष्ट सांगितली होती, सर्व झाल्यानंतर त्यांना साईडला बोलून घ्यायचंय काउंटरवरती, आणि काउंटरवरती एक गोष्ट काय करायची, वीस ते पंचवीस रुपयाचं एक गिफ्ट रॅप केलेलं त्याच्या हातामध्ये द्यायचंय. आमची परंपरा आहे की ज्याही व्यक्तीचा वाढदिवस असेल म्हणजे ह्या जगामध्ये तो जर जन्माला येतोय तर त्याचं काहीतरी कर्तव्य आहे, आमचं पण काहीतरी कर्तव्य आहे, म्हणून आमच्या ब्लेसिंग त्याच्याबरोबर कायमस्वरूपी असाव्या, म्हणून आमच्याकडून हे तुम्हाला काय असेल सर, गिफ्ट असेल. तुम्हाला काय वाटतं, ह्या एका गिफ्टमुळे तो कस्टमर जन्मभर सोडेल तुम्हाला? असे किती कस्टमर लागतात तुम्हाला? अशा पाचशे लोकांवर, हजार लोकांवर तुम्ही जर रिलेशन मेंटेन करताय, जर वर्षभरात तो माणूस पाच ते सात लोकांचा तरी त्याचा वाढदिवस घरात करत असेल, तुमच्या व्यतिरिक्त जाणार कुठे? अरे एक फॅमिली तुम्हाला पाच हजार रुपये देते, विचार करा. बर, तो रेकमेंड करताना कोणाला करताना माहितीये का? फक्त तुम्हालाच करणार. पाच हजार लोकांपर्यंत तुम्ही सहज पोहोचता. फक्त लोक हेच सांगतात, ए त्या दुकानात जा. तुम्हाला माहितीये, कुठल्याही दुकानात जा आणि तुमच्या जर ओळखीचं असेल ना, तुम्ही पहिला त्याला शोधता. का शोधता माहितीये का? अरे तो तो विजय किंवा तो सेल्समॅन कुठे आहेत ते? तुम्हाला काय वाटतं, ओळखीमुळे ना बॉन्डिंग म्हणतं. हे प्रत्येकाला अपेक्षा आहे, प्रत्येक कस्टमरला या गोष्टीची अपेक्षा आहे. तर इथं सहज सेल वाढू शकतो. ही तर मी एक ट्रिक सांगितली. असे एवढ्या ट्रिक आहेत ना की ज्याच्यामध्ये कदाचित आपण हंड्रेड पर्यंत आपला जो सेल आहे त्याच्या तीन ते चार गुणा नक्की करू. आपण आता एक वाटतं छोट्या एक्झिस्टिंग व्यावसायिकाचं उदाहरण घेतलं की बाबा सेल रिपीटेड कसा व्हावा. कारण रिपीट सेल होत नाही ना तुमचा तर काय होत नाही. पण बलाढ्य लोक असतात ज्यांनी करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट टाकलेली असते. हे ह्या व्यापाऱ्यांचा पण आहे ना एक सगळ्यात मोठा प्रश्न येतो की साहेब एवढं भांडवल अडकलंय, सेल होत नाही, तेवढं मार्केट नाहीये. तो मित्रांनो एक गोष्ट सांगतो, यांचा सेल आहे ना सगळ्यात जास्त लपलाय त्यांच्या टीमवरती. तुमचं शोरूम आहे, शोरूम मध्ये सगळ्यात महत्वाचं काय हवंय? तुमच्या त्या स्टाफचा किंवा सेल्स पर्सनचा काय असावा? माइंडसेट असावा की मला का करायचंय. त्यासाठी एक छोटी मी एक ट्रिक सांगतो. किती व्यावसायिक असे आहेत हो की मॉर्निंगला जर दहा वाजता आपलं शोरूम ओपन करतोय तो नऊ पंचेचाळीसला आपले दहा पंधरा स्टाफ घेऊन मालक रोज प्रार्थनेने सुरुवात करतात. बरं, प्रार्थने कशी सुरुवात करतात माहितीये का? आपल्या सगळ्या स्टाफना प्रार्थना करायला सुरुवातीला मान देतात. बरं, हे झाल्यानंतर तो ऍटमॉस्फिअर दहा मिनिटाचा जी पूजा करायची असते पूर्ण शोरूमची, प्रार्थनेने सुरुवात झाली आणि त्याच्यानंतरच्या दहा मिनिटात कधी असं झालंय का हो की कालच्या सेलबद्दल तुम्ही त्यांना अप्रिशिएट केलंय, कालच्या सेलबद्दल तुम्ही त्यांना कौतुक केलंय, त्यांच्या स्वप्नाबद्दल कधी बोललात का? तुम्ही तुमच्या सेलबद्दलच बोलता. मग त्यांची स्वप्न साकार करायची असेल तर काय करावं लागेल? इन्सेंटिव्ह. एवढा सुंदर मी इथं सांगतो, मोठ्या व्यावसायिकमध्ये सगळ्यात मोठा गेम आहे तो फक्त तुमच्या टीमचा. कारण मालक काय बाबा उठत नाहीत, ते कशा बसतात? गल्ल्यावरती. शेषनाग कसा बसतो? गल्ल्यावरती शेषनाग बसून गल्ला वाढणार नाहीये. तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला ऍक्च्युली प्रत्येकावरती विश्वास ठेवून फ्री दम दिलाच पाहिजे. फ्रीडम ज्या दिवशी द्याल ना, लिहून देतो तुम्हाला, खूप सुंदर असा बिझनेस करू शकतात. मला ना बरीचशी लोक बोलतात की हे झालं पण रिपीट सेल बद्दल काय बोलायचं मोठ्या केसमध्ये. आज पण सांगतो, आमच्याकडे ना एक कोऑपरेटिव्ह संस्था चालू झाली. ते बोलतात सर नवीन आहे, मार्केटमध्ये खूप आहेत, आम्ही कसं करायचं? त्यांनी काय केलं माहितीये चालू, दर गुरुवारी दर गुरुवारी हा एका चांगल्या कस्टमरला बोलवायचं किंवा एक्झिस्टिंग कस्टमरला बोलवायचं आणि त्याच्याकडून आम्ही साईची पूजा करतो, पण आम्ही करतो दर गुरुवारी, फक्त कोणाच्या हातून करतो? आम्ही फक्त कस्टमरच्या हातूनच करतो. आणि सर हा तुमचा मान आहे, आज तुमचा मान आहे. काय वाटतो, काय घडतंय इथे? रिलेशन मेंटेन होतंय? तुम्हाला काय वाटतंय, गेल्या गुरुवारचं जर तुम्ही शेअरिंग केलं असेल की साहेबांनी एक करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली, तुम्हाला करोड नाही लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट येऊ शकते.
सेम व्यवसायामध्ये तुम्ही तुमचे जुने एक्झिस्टिंग कस्टमर, मग तुमचं भांड्याचं दुकान असो, गादीचं असो, किराणाचं असो, कशाचंही असो, मला तर वाटतंय की तुम्हाला फिक्स कस्टमर पाहिजेत आणि रिकरिंग पाहिजेत, तरच ती गोष्ट तुमची चालायसाठी तुमचं रिलेशन किती छान आहे. बिना कारणाचं कधी तुम्ही कस्टमरला फोन केलाय का हो? कत्री करा नाही, सहज आठवण आली म्हणून केली होती. मित्रांनो, गॅरंटीने सांगतो, अशा काही गोष्टी आहेत ना ज्या फक्त आणि फक्त नाईन्टी सिक्स Wealth Rise ह्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही उभं करून द्यायचा प्रयत्न करतो. हे काहीच नाही. बऱ्याचशा लोकांना ना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो कुठला माहिती आहे का? Working capital. साहेबांकडे पैसे नाहीत. बऱ्याचशा लोकांना काय होतं, साहेब सगळं ठीक आहे, बाजूला दुकान आलंय, मार्केट नाही राहिलं, मार्केटिंग येत नाहीये, आता जमाना चेंज झाला. ह्या सगळ्या प्रश्नांवरती जर उत्तर हवं असतील तर मी तुम्हाला एकच सांगेन, आज आपण नाईन्टी सिक्स वेल्थ राईजच्या ह्या प्लॅटफॉर्मवरती सगळे बरोबर प्लॅटफॉर्मवरती आलेलो आहे. पण जर तुम्हाला खरोखरच ह्या प्रश्नाची उत्तर हवी असतील ना, युट्यूबला तुम्हाला ना बऱ्याच ठिकाणी असे ना ट्रेनिंगचे असे हिडन तुम्हाला हे मिळतील, परत पुढे आल्यानंतर हा मग एवढे पैसे भरा, याव करा, असे बरेचसे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, माझा वीस टक्के आहे ना हे फक्त बोलणं आहे, ऐंशी टक्के मी प्रॅक्टिकल कस्टमरशी बसून त्याचे सोल्युशन करतो. त्यासाठी जर तुम्हाला खरोखर ह्या विषयावरती जर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला डेव्हलपमेंट करायची असेल कुठल्याही टाईपची, तर आम्ही खाली एक लिंक दिलेली आहे चॅनलमध्ये, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चार ते पाचच प्रश्न आहेत. ते प्रश्न खूप असे विशेष नाही आहेत, रँडमली प्रश्न आहेत. आले नाही आले तरी ते क्लिक करत जा आणि फक्त काय टाका तुमचा मोबाईल नंबर, मेल I D, तुम्हाला माझ्या ऑफिसमधून कॉल येईल आणि एक अपॉइंटमेंट दिली जाईल. बरं, त्यासाठी काय करावं लागेल, नाईन्टी सिक्स वेल्थ राईजवर तुम्हाला जुडावं लागेल. मग तुम्ही जर हे Like केलं, हे Share केलं, Subscribe केलं तरच ही गोष्ट पॉसिबल आहे. कारण इथून पुढे सगळ्यात जास्त माझा भर असेल तर प्रॅक्टिकल गोष्टीवरती. आणि एक तुम्हाला मी शेवटची कमेंट करतो, ज्या वेळेस तुम्ही कन्सल्टिंग घ्याल आणि दिलेल्या पाथप्रमाणे जर तुम्ही काम करताय माझ्याबरोबर आणि जर तुमचं सोल्युशन नाही झालं तर माझी एक गॅरंटी आहे, जी पण कन्सल्टन्सी चार्जेस असतील ते हंड्रेड पर्सेंट रिफंड करण्याची ताकद मिळवतो. कारण मला पैशापेक्षा सगळ्यात जास्त व्यावसायिक घडलेले आवडतील. म्हणून नाईन्टी सिक्स वेल्थ राईजचा जर पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल तर पैशामुळे कुणाच्याही जीवनात कधीही अंधार येऊ नये ही स्टेटमेंट आमची कायम आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तो व्हिडिओ पाहायला लागेल की आम्ही नाईन्टी सिक्स Wealth Rise का चालू केली, काय करणार हे आज आपण बोललो. चला मित्रांनो, मी एकच सांगेन की आज आमच्यात सहभागी व्हा, एक एकत्र उंच भरारी मारायचा आपण नक्की प्रयत्न करूया आणि आपल्या सर्व स्वप्नांना साकार करूया. Thank you, thank you very much.